हॅलो, तर आज आम्ही बनवणार आहे Lollipop.
chicken lolipop.
तर आज आम्ही तुमच्यासोबत लॉलीपॉपची रेसिपी शेअर करतोय. माहिती नाही कसे बनणार आहे, पण आम्ही सहज एक शेअर करतो तुमच्यासोबत.
आणि आम्ही फर्स्ट टाइम करणार आहे, तर बघूया कसं होतंय.
बघूया बरोबर होत आहेत का, कसे बनतायत.
सो let's start.
दीदी दीदी बनवते म्हणजे चांगलंच बनतं ते. दीदी कशा ती काही टाकते पण छान बनवते आणि आम्हाला पण खाऊ घालते.
Yes, आता आपण रेसिपी बघूया first.
Okay,
No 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 पहिले आपण हे दाखवूया ना. तर आपण पहिले आपण साहित्य बघूया काय काय लागतंय लॉलीपॉप बनवायला. चला या इकडे.
काय काय लागतं
चालू केले का? हे अद्रक आणि लसूण कुटून घेतलं आहे. हा थोडासा मैदा आहे. लिंबू लागणार आपण लेमन ज्यूस म्हणून टाकणार आहे. त्याच्यानंतर ही शेजवान चटणी आहे, जी इझिली कुठे पण अवेलेबल होईल, शेजवान चटणी. आणि त्याच्यानंतर आम्ही कॉर्नफ्लॉवर आणले खूप दिवसानंतर आणि अंडे पण लागणार आहेत. सो याच्यात एवढे नाही लागणार आहे, थोडे. आणि नंतर धणेपूड लागणार आहे. आणि एक दाखव. आणि हे सोया सॉस आहे. सो सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हे लेग पीस आहेत जे आम्ही खूप सारे आणलेत. आता बघूया ते कसे बनवता बनवतो आपण.
दीदी? आपण मास्टर शेफ म्हणून कोणाला बोलवलंय?
येस,
जे
ज्याला सगळ्यात जास्त लॉलीपॉप आवडतात त्याच्यामुळे आम्ही त्यालाच सांगितलंय. हे सगळं फक्त तो रेडी करून देणार आहे, बाकी तळणं बिळणं आम्ही करणार आहे.
म्हणून
ओके,
सो सगळ्यात आधी अद्रक आणि लसूणचं जी कुटून घेतली पेस्ट ती टाकायची आहे. हळद टाकायची आहे एक चमचा, दोन चमचे मीठ लागणार आहे. अजून एक आहे. ओके, कमी पडलं तर पुन्हा ॲड करू शकता तुम्ही. धणे पावडर टाकायची आहे, बस. ओके, ब्लॅक पेपर आहे, कुठून घेतलंय ते, काळी मिरी बोलू शकता तुम्ही. लाल मिरची ही आपण अडीच चमचे टाकणार आहे, कारण की आमचं लाल तिखट जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे. लिंबूचा रस टाकायचा आहे. सोया सॉस टाकायचा आहे, तीन चमचे तुम्ही टाकू शकता आणि अंदाजे.
आज मम्मीला आम्ही आराम दिलेला आहे स्वयंपाकासाठी, म्हणून ती मस्त मोबाईल बघत बेडवर लोळत पडलेली. हो की नाही वाटतंय तुला आज स्वयंपाकाला आराम आहे?
खूप छान. मग
आज सुट्टी तुझी.
हा ना, रोजच सुट्टी दिली तर बरं होईल.
आहाहाहाहा. मग तुझ्या हातचं आम्ही कसं खाणार चमचमीत जे काही तू बनवतेस ते.
शेजवान चटणी टाकायची, आम्ही दोन पुढे टाकलेत. अर्धा वाटी मैदा टाकायचा आहे.
कमीच टाक.
नंतर वाटलं. हा, हे कॉर्नफ्लॉवर आहे जे आम्ही एक वाटी घेतलंय.
Very good.
Very good. हे असे असतात, कधी नावात किचन मध्ये आलेले असे असतात.
समजून घ्या, समजून घ्या, मी जास्त स्वयंपाक बनवत नाही.
फूड कलर थोडासा ऍड करूया त्याच्यामध्ये.
आमची इथे प्रीजी मॅडम आहे. प्रीजी, तुला आवडतात ना लॉलीपॉप? नाही आवडत.
नाही आवडत आम्हाला.
लॉलीपॉप नाही आवडत का मला? चिकन नाही आवडत.
हो ना बाबू, आमच्या पिचू बाबा आहे तो. Are you excited? Are you excited?
प्रीजी, तुला काय म्हणायचं आहे? आपण पहिल्यांदा चिकन लॉलीपॉप बनवतोय तर प्रीजी बघ ना.
तुला काय वाटतं, कसे बनणार आहे प्रीजी? प्रीजी बोल.
She is not interested. ती कधीच नसते. ठीक आहे, आता तेल तापायला ठेवलंय.
तेल तापलंय आणि आता चिकन लॉलीपॉप याच्यात आपण टाकूया, डीप फ्राय करूया. छान कलर आलाय. तर तर अशा प्रकारे आमचा पहिला लॉलीपॉप मस्त तेलामध्ये केलेला आहे.
फर्स्ट टाइम कुकिंगसोबत व्हिडिओ शूट करतोय, पण जे करतोय त्यामुळे कळतंय की हे इतकं सोपं नाही आहे.
कुकिंग सोबत व्हिडिओ शूट करणं. मी फक्त मजा बघते.
कधी? सो फायनली लॉलीपॉप रेडी आहे. किती मस्त, यम्मी यम्मी. कसं दिसतंय मम्मी?
सो सगळे झाले तळून आणि आता टेस्ट करणार आहे कसे लागतात ते.
मम्मी कसं दिसतंय?
प्रत्येकाने टेस्ट करून आपण
एकदम हॉटेल सारखं ना? माझं ते इतकं छान सर्व केलंय, त्यामुळे असं वाटतंय खाऊ पण नाही, पण खायची पण खूप इच्छा झालेली आहे आता. तुम्ही समजू शकता.
ओके, आता आपण टेस्ट करूया कसे लागतात. कसं लागतंय खाऊन दाखवू.
आता मी टेस्ट करते. एकदम मस्त, एकदम.
सेम हॉटेलसारखं लागतं, एकदम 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 भारी. काहीच फरक नाही वाटत, एकदम जसं हॉटेलमध्ये खातो आपण अगदी तसं लागतं.
ओके ना,
मस्त झालंय. मी एवढे ठेवते तुला, एवढे ठेवते.
कसं लागतंय?
खा आता मग खाऊन द्या मग.
छान.
छान लागतंय. बघून छान लागतं का?
आता दीदीचा रिव्ह्यू घेऊया आपण, दीदीला कसं लागतं, कारण तिनेच बनवलेलं आहे ते. सगळी मेहनत तिची, आम्ही फक्त खाणार आहेत. आता दीदी स्वतः बनवलेलं कसं खाते, कसं खाऊन रिव्ह्यू
ते कसं आहे दीदी?
बेस्ट है, अच्छा बना है. फर्स्ट
टाइम ट्राय केलं पाहिजे. लागतं ना हॉटेलसारखं?
एकदम एकदम भारी. ओके, सो आता तुम्ही तुम्ही त्या तुमच्या तुमच्या घरी बनवून बघा आता.